हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी झटपट होणारी तांदळाची खीर. तर ती कशी बनवायची चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
तांदळाच्या खिरीसाठी आपण साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतले, एक वाटी गूळ घेतले, एक वाटी ओलं खोबरं घेतले, त्याचं मी दूध काढून घेणार आहे. आता खीर कशी करायची ते बघूया. हे एक वाटी तांदूळ मी 3 पाण्याने धुवून घेतले आणि एक वाटी तांदळासाठी 4 वाट्या पाणी घेतले. हे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहे, त्यामुळे खिरीला स्वाद छान येतो. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊन अशा प्रकारे खीर बनवू शकता. आता हे तांदूळ कुकरच्या 3 शिट्ट्या शिजवून घेणार आहे, त्यामुळे तांदूळ चांगले शिजतात आणि मिळून येतात. तांदूळ शिजवून घेतल्याने खीर झटपट तयार होते. हे ओलं खोबरं ते मिक्सरला लावून मी त्याचं दूध काढून घेणार आहे. त्यात मी थोडं गरम पाणी घालून ते मिक्सरला लावून घेते. मी हे 3दा पाणी घेऊन नारळाचं दूध काढले. दूध काढताना जरा गरम पाणीच घ्यायचं, म्हणजे असं दूध चांगलं येतं. 3 शिट्ट्याने आता आपले तांदूळ चांगले शिजलेले आहेत. आता ते मी रवीने मिक्स करून घेणार. आता मी हे तांदूळ रवीने घोटून घेणार, म्हणजे ते एकजीव होतील. इंद्रायणी तांदळाचा वासही छान येतोय आणि असं केल्याने खीर छान लागते. असं आपण तांदूळ एकजीव करून घेतलं ना की खीर चांगली होते. आता हे तांदूळ मी एकजीव करून घेतले आणि हे नारळाचं दूधही करून घेतले. आता आपण खीर करायला घेऊया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा,
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
टोप तापायला ठेवले. आता मी हे एकजीव केलेलं मिश्रण यात घालून घेते. आता मी ह्यात गूळही घालून घेते, म्हणजे गूळ चांगला वितळेल. तुम्ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता.
हे खिरीचे तांदूळ कुकरला शिजवून घेतले ना कुकरमध्ये की खीर पटकन होते. गूळ वितळेपर्यंत छान ढवळून घ्यायचं. तर गूळ वितळेल. आता हे बघा गूळ चांगला वितळलाय, पण हे तांदूळ गूळ घालण्याच्या आधीच बारीक करून घ्यायचे. गूळ घातल्यावर ते बारीक होत नाही. आता याच्यात आपण नारळाचं दूध ओतून घेऊया. नारळाचं दूध घातलं ना की खिरीला चव चांगली लागते. आता थोडी वेलची पावडर आणि जायफळ किसून घालते. पाव चमचा वेलची पावडर घालते आणि थोडं जायफळ मी किसून घेते, त्यामुळे खिरीचा स्वाद चांगला येतो. खीर आता तुम्हाला अशी पातळ दिसत असली ना तरी ती गार झाल्यावर आळते, म्हणून तुम्हाला किती हवी त्यानुसार तुम्ही करा. तुम्हाला कशी पातळ घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही दूध आणि पाणी ऍड करू शकता. त्याच्या खिरीबरोबर काकडीचे वडे छान लागतात. काकडीच्या वड्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही नक्की पहा. असे तुम्ही खीर वडे नक्की बनवा, तुम्हालाही आवडतील. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यावर झाकण ठेवते. ही बघा अशी मस्त आपली तांदळाची खीर तयार आहे. हे काकडीच्या वड्याबरोबर ही खीर छान लागते. तुम्ही पण अशी खीर बनवून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या या व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.